एकनाथ शिंदे जर जय हिंद जय महाराष्ट्र बोलले नसते तर टीका ठीक होती. शिंदेंच्या जय गुजरातच्या घोषणेनंतर उदय सामंत यांची सारवासारव. एका कार्यक्रमात उद्धव ठाकरेंकडून जय गुजरातचा नारा. शिंदेंच्या शिवसेनेकडून ठाकरेंचा जुना व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेंना जय गुजरातवरून लक्ष वेधल्यानंतर आता शिंदेंच्या सेनेकडूनही ठाकरे पिता-पुत्र आणि शरद पवारांचा जुना व्हिडिओ समोर. आपण मराठी शिकणार नाही, काय करायचं ते करा. प्रसिद्ध व्यावसायिक सुशील केडी यांनी मराठी माणसाला डिवचलं. हा केडिया नाही, महाराष्ट्राला लागलेली कीड आहे. अंबादास दानवेंची एक्सपोज. तर सरकारला मराठीचा अभिमान उरला असेल तर केडियाला सुरक्षा पुरवू नये, दानवेंची मागणी. मीरा रोड भागातील वादात मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झालेल्या व्यापाऱ्याची भेट घेण्यासाठी संजय निरुपम गेले, मात्र ते पोहोचण्यापूर्वीच व्यापारी अंडरग्राऊंड झाल्याची माहिती समोर. महाराष्ट्राच्या आणि मराठी भाषेच्या मान सन्मानासाठी जो पक्ष काम करेल त्याला भीम आर्मीचा पाठिंबा. महाराष्ट्राचा अपमान सहन करणार नसल्याची भीम आर्मीची भूमिका. त्रिभाषा सूत्रासंबंधीच्या जीआरची होळी केल्याप्रकरणी ठाकरे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेकडून वॉर्डनिहाय सर्वे करण्याच्या सूचना. विभागानुसार शिवसेनेच्या मंत्र्यांना 3 ते 5 जिल्ह्यांची जबाबदारी. भाजप खासदार उदयनराजे आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची भेट. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या चिरंजीवाच्या लग्नात झाली भेट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.